उमरखेड मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल ते देखील आपण आता पाहूयात. उमरखेड मतदारसंघामध्ये वैष्णवी, Congress चं पारडं जे ते जड असल्याचं दिसतंय,
त्यामुळे नेमकं पाहणं गरजेचं आहे की उमरखेडमध्ये कोणकोणते नेमके दोन उमेदवार होते, त्यांच्यामध्ये लढत होती. आपण पाहतोय Congress चं या ठिकाणी पारडं जड होतं, तर नेमकं मतदारांनी कुणाला कौल दिलाय तेही एकदा आपण पाहूयात.
अगदी. आणि आपण बघतोय Sahebrao Kamble Congress चे संभाव्य आमदार आहेत, तर kisan Wankhede भाजपकडून निवडणूक लढत होते, परंतु उमरखेडमध्ये Congress नं हा मतदारसंघ राखलेला आहे. Congress ला हा मतदारसंघ राखताना यश येईल असं दिसतंय. उमरखेडमध्ये संभाव्य आमदार आहेत Sahebrao Kamble आणि ते या ठिकाणी निवडून येऊ शकतात. उमरखेडची जनता ही Sahebrao Kamble यांच्या पाठीशी, Congress च्या पाठीशी उभी राहील असं दिसतंय. आणि नेमकं कारण काय आहे की Sahebrao Kamble उमरखेडमधून निवडून येऊ शकतात, संभाव्य आमदार होऊ शकतात, ती कारणं आपण जाणून घेऊयात. त्यासाठी थेट जाऊया उमरखेडला. आमचे प्रतिनिधी अरविंद ओझलवार यावेळेस आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अरविंद, नेमकी काय कारण आहेत Sahebrao Kamble यांची निवडून येण्याची?
Umarkhed Vidhan Sabha ब्याऐंशी जिल्हा यवतमाळ या ठिकाणी Congress चे उमेदवार Sahebrao Kamble, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किसनराव वानखेडे आणि मनसेचे उमेदवार राजेंद्र नजरधने हे रिंगणात असून यामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किसनराव वानखेडे आणि Sahebrao Kamble यांच्यामध्ये लढत असली तरी माजी आमदार राजेंद्र नजरधने भाजपाचे जे पन्नास हजार मतांनी या ठिकाणी दोन पाच वर्षापूर्वी विजयी झाले होते, ते या ठिकाणी मनसेचे इंजिन घेऊन उभे आहेत. त्यामुळे या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारणार हे तेवीस तारखेला समजेल. परंतु जर इंजिन आणि इंजिन आणि कमळ महागाव तालुक्यामध्ये इंजिनचे मतदान आणि उमरखेड तालुक्यामध्ये कमळाचे असं जर हे जर चित्र राहिलं तर यामध्ये कमळाच्या भाजपाच्या मदत मत मत मतदा मताचे विभाजन होऊन या ठिकाणी पंजा Congress चा उमेदवार या ठिकाणी विजयी होण्याचे चिन्ह आसार या ठिकाणी दिसत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.